नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा बस आगारानं गेल्या 10 दिवसांपासून शहादा जयनगर बस बंद केल्यानं आज मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास संतप्त विद्यार्थ्यांनी शहादा बसस्थानकात आंदोलन केले. शहादा बसस्थानकाचे व्यवस्थापक यांच्या दालनात ठिय्या मांडत विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. या मार्गावरील मामाचे मोहिदे परिसरातील फरशी तुटल्यानं या मार्गावरील बस सेवा बंद झाली. त्यामुळे या मार्गावरच 6 ते 7 गावातील 500हून अधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचण निर्माण झाली आहे. शहादा शहरातील शाळा महाविद्यालय गाठण्यासाठी या विद्यार्थ्यांना मोठी पायपीट करावी लागते आहे. याबाबत आगार प्रमुखांसह सर्वांना निवेदन देऊनही त्यावर कुठलीही उपाययोजना केली जात नसल्यानं आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केले आहे. यासोबतच उपविभागीय अधिकारी शहादा यांना देखील निवेदन देण्यात आले आहे.
शहादा जयनगर रस्त्यावरील मोयदा, मामाचं जे मोयदा गाव आहे, त्या गावाजवळील जो काही फरशीचा पूल आहे, तो पूल तुटलेला आहे. तर अशा तुटलेल्या पुलाची दुरुस्ती व्हावी. त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की आजूबाजूला जे काही ग्रामस्थ आहेत, तसेच जे काही शालेय विद्यार्थी आहेत, यांना मोठ्या अडचणींना त्यामुळे सामोरे जावे लागतंय. बस बंद असल्यामुळे विद्यार्थी 6 ते 7 किलोमीटर पायी जातात आणि 6 ते 7 किलोमीटर पायी त्या ठिकाणी येत आहेत. बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला असतील, यांना या अडचणींना सामोरे जावं लागते. बस बंद असल्यामुळे महिला आणि या ज्या विद्यार्थिनी आहेत, या त्या ठिकाणी पायी येताना दिसतात आपल्याला. पावसाचं प्रमाण जास्त आहे. जर काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण असेल? तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी आणि जे काही अडचणी असतील ग्रामस्थांना किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना, त्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करावा.
माझे नाव पुंडलिक बाबूराव पाटील, सरपंच सोनवद तस्य. तसेच माझ्या गावाचे जवळजवळ 300 विद्यार्थी येतात. मोयदाचे, कवठळ असं जवळपास 600-700 विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. पायी येतात, पायी जातात शहाद्याला. आगार प्रमुखांना दोनदा निवेदन देऊन सुद्धा बसेस चालू होत नाही. 1 तारखेपासून गाड्या बंदच आहेत. मला बस चालू व्हायला पाहिजे. साईड पट्ट्या आहेत, मुरुमने टाकून रस्ता दुरुस्ती केली पाहिजे.